जनकल्याण हॉस्पिटलमध्ये हाऊसकीपिंगची वेकेन्सी आहे. संपर्क 9987432524.
कल्याण युवा सेना सचिव मधुर उमेश म्हात्रे यांच्या पाठपुराव्याला यश. खडेगोळवलीतील मुख्य रस्त्यावरील नाला बांधण्याच्या कामाला महेश गायकवाड यांच्या हस्ते शुभारंभ. कल्याण डोंबिवली महानगरपालिका हद्दीतील खडेगोळवली परिसरात मुख्य रस्त्यावर नवीन नाला व रस्ता बांधण्यात येत आहे. शुक्रवारी महाशिवरात्रीचे औचित्य साधून शिवसेनेचे कल्याण पूर्व शहर प्रमुख महेश गायकवाड यांच्या हस्ते या कामाचं भूमिपूजन करून शुभारंभ करण्यात आला. युवासेना सचिव व या परिसरातील स्थानिक तरुण तडफदार कार्यकर्ते मधुर उमेश म्हात्रे यांनी सांगितले की, गेल्या अनेक वर्षांपासून ओम श्री संकट हरेश्वर शिवमंदिर समोरील नाला पावसाळा असो किंवा उन्हाळा सतत ओव्हरफ्लो होऊन वाहत असतो. नाल्याला लागून असलेल्या शिवमंदिर तसेच संगीता कॉलनी, हेमंतनगर, नमहा स्मृती बिल्डिंग, बिरजू कॉलनी, गुरुकेणे चाळ व इतर परिसरातील नागरिकांच्या घरात दर पावसाळ्यात नाल्याचं सांडपाणी शिरतं. तसेच रस्त्यावरून ये जा करणाऱ्या नागरिक व वाहन चालकांना मनस्ताप सहन करावा लागतोय. प्रत्येक पावसाळ्यात गटारीचे घाण पाणी घरात शिरल्याने लोकांचं आरोग्य देखील धोक्यात येतंय. ही समस्या कायमस्वरूपी सोडवण्यासाठी मधुर उमेश म्हात्रे यांच्या प्रयत्नातून व खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांच्या निधीतून शिवमंदिर समोरील नाल्यावर नवीन कल्वर्ट रोड खाली मोठा नाला बांधून व त्यावर स्लॅब टाकला जाणार आहे. शिवसेना शहर प्रमुख महेश गायकवाड यांच्या हस्ते श्रीफळ वाढवून विकास कामांचं भूमिपूजन करण्यात आलं.
मागच्या 10 ते 15 वर्षांपासून हा जो खडेगोळवलीचा मुख्य रस्ता आहे, नमस्मृती कॉम्प्लेक्स आणि संकट हरेश्वर शिव मंदिर समोरील, इथे वारंवार म्हणजे पावसाळ्यात तर पाणी भरतंच, पण पाऊस नसताना सुद्धा लोकांच्या घरात पाणी शिरत होतं, रोडवर पाणी येत होतं. अत्यंत संडासाचं पाणी, कचऱ्याचं पूर्ण सांडपाणी या रस्त्यावरून वाहत होतं. आणि याची दखल खासदार साहेबांना जेव्हा आम्ही या वास्तुस्थिती कळवली, तेव्हा खासदार श्रीकांतजी शिंदे साहेबांनी कोणत्याही क्षणाचा विलंब न करता याच्यासाठी तातडीने 25 लक्ष रुपयाचा जो निधी आहे तो मंजूर करून दिला आणि अजून उर्वरित 25 लक्ष रुपयाचा जो निधी आहे तो KDMC मार्फत तो निधी येणार आहे. आणि इथे आपण पाहू शकतात, हे फोटोजमध्ये पण आम्ही दाखवलं आहे की कशा परिस्थिती होती आणि ही परिस्थिती अत्यंत भयान होती, कारण की आपलं जे श्रद्धास्थान आहे, जिकडं आपली आस्था आहे, जिकडून महिला, पुरुष, विद्यार्थी वर्ग ये जा करतो, अशा ठिकाणी त्यांना संडासाच्या पाण्यामधून चालावं लागत होतं. हे अत्यंत दुर्दैव होतं खडेगोळवली विठ्ठलवाडीचं. आणि आज महाशिवरात्रीच्या या पावन अवसरवर हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे, धर्मवीर आनंद दिघे साहेब यांच्या विचारांनी महाराष्ट्र राज्याचे लाडके मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब, खासदार डॉक्टर श्रीकांतजी एकनाथ शिंदे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आणि आमच्या सगळ्यांचे लाडके शहर प्रमुख महेश दादा गायकवाड, ज्यांच्या नावामध्येच महेश आहे, म्हणजे शिवाचा तो अंश आहे, अशा आपल्या दादांच्या हस्ते आज आपण या भूमिपूजन करत आहोत. आणि खडेगोळवली, विठ्ठलवाडी, कैलासनगर आणि संपूर्ण जो कल्याण पूर्वेचा भाग आहे त्याच्यासाठी नेहमीच महेशदादा अग्रेसर आहेत. आणि आज या भूमिपूजन सोहळा आपण इथं संपन्न करतोय मोठ्या जल्लोषात आणि लोकांच्या तळापर्यंत पोचून लोकांच्या समस्या जाणून ते कशा सॉल्व्ह होतील यासाठी खासदार श्रीकांतजी शिंदे साहेब, महेशदादा गायकवाड यांचं नेहमी प्रयत्न असतं. आणि आज आमच्या खडेगोळवलीची, विठ्ठलवाडीची जी जनता आहे, महिला आहेत, युवक आहेत, प्रत्येक म्हणजे आमची विठ्ठलवाडी हा एक मिनी भारत आहे. त्याच्यामध्ये सर्व धर्माचे, पंथांचे लोक इथे राहतात, मिळून राहतात. आज त्यांना विकासाची गरज आहे आणि त्या विकासासाठी कैलासनगर असेल, नेहरू नगर असेल, चिंचपाडा विभाग असेल, आम्ही सगळे इथले नागरिक आता सुजाण झालेले आहे आणि नक्कीच येणाऱ्या भविष्य काळात चांगले काम इथे खासदार साहेब महेशदादा यांच्या माध्यमातून होतील असं आम्ही आश्वासन देतो. पुन्हा एकदा मी खासदार श्रीकांतजी शिंदे साहेब यांचे खूप खूप धन्यवाद देतो आणि आमचे जे पाठीराखे आहे महेशदादा गायकवाड यांचेही मनापासून आभार मानतो की एक महिन्याच्या आत आज ते आपल्यासोबत उभे आहे आणि एकदम शक्तीने उभे आहे. मी शेवटी इतकीच गोष्ट बोलतो की दान पुण्य, गोरगरीब जनतेचा आशीर्वाद, त्यांची स्वतःची लोकांसाठी लढण्याची इच्छाशक्ती आणि भोलेनाथ भोले बाबाचा आशीर्वाद आज त्यांच्या पाठीशी आहे.
महाशिवरात्री ह्या दिवशी एक चांगलं कार्य मधुर म्हात्रेच्या हातून घडते. मान्य मुख्यमंत्री एकनाथजी शिंदेसाहेब, मान्य खासदार श्रीकांतजी शिंदेसाहेब, खासदार श्रीकांतजी शिंदेसाहेबांच्या निधीमधून जवळजवळ 25 लाख आत्ता आणि दुसऱ्या टप्प्यात महानगरपालिकेच्या माध्यमातून असं कन्वर्ट करून या ठिकाणी नवीन कन्वर्ट रस्त्याचं या ठिकाणी आपण उद्घाटन केलेलं आहे. उद्घाटन फक्त नारळ फोडून नाही तर आपण डायरेक्ट कामासाठी सुरुवात केलेली आहे आजपासून. मी आवर्जून सांगेल की उमेशजी म्हात्रे साहेब असतील, मेघाताई म्हात्रे असतील आणि त्यांच्या पावलावर पाऊल ठेवून मधुरजी म्हात्रे हे सातत्याने गेल्या अनेक वर्षापासून या ठिकाणी लोकांच्या अडीअडचणी दूर करण्याचा प्रयत्न करत आहेत. बऱ्याच लोकांना राजकारणात येण्यासाठी भीती असते की बाबा आम्ही निधी कुठून आणणार, आम्ही पैसे कुठून आणणार, लोकांचे कामं कसे होणार. पण एक ज्वलंत उदाहरण मधुर म्हात्रेच्या माध्यमातून मी सांगू इच्छितो की प्रत्येक ठिकाणी पैसा नाही चालत. बऱ्याच ठिकाणी गटारीची कामं असू द्या, पाण्याची कामं असू द्या, त्या ठिकाणी महानगरपालिकेच्या पाठीमागे लागून सातत्याने पाठपुरावा करून ही कामं मधुर म्हात्रेने नेहमी आपल्याला करताना दिसतो. आपण जेव्हा पण मी या ठिकाणी बघतो, सोशल मीडियावर बघतो, मधुर कुठे गटारीजवळ उभा असतो गटार साफ करताना, कुठे कोणत्या ठिकाणी पाणी नसेल तिथे टँकर नेण्याचं काम करतो. कोणाचं शाळेचं ॲडमिशन असू द्या, कोणाचं हॉस्पिटलचं कोणाचं अडचण असू द्या, मधुर म्हात्रे हा 24 तास अहोरात्री जेव्हा वाटेल तेव्हा लोकांना उपलब्ध राहणारा एक नवीन तरुण आमच्यासाठी लाभलेला आहे. त्यासाठी मी त्याला खरंच आपल्या सगळ्यांच्या वतीने धन्यवाद देतो. आणि ह्या रस्त्याच्या माध्यमातून एवढंच सांगेल की मान्य श्रीकांत शिंदे साहेबांच्या ज्या ज्या रस्ते आम्ही निदर्शनात आणून दिले, रस्ते असू द्या, गटर असू द्या, पायवाट असू द्या, त्या ठिकाणी मान्य खासदार श्रीकांत शिंदे साहेबांनी भरीव निधी दिला आहे. आणि सातत्याने या कल्याण पूर्व भागामध्ये जेवढे काही कामं चालू आहेत ती मान्य खासदार साहेबांच्या माध्यमातून चालू आहेत. फक्त नारळ फोडायचं आणि उद्घाटन करायचं हे काम शिवसेनेने कधीच केलेलं नाही. त्यामुळे आवर्जून सांगेल, येणाऱ्या काळामध्ये हा कल्याण शहर आपल्याला विकासमय दिसेल, त्यामध्ये कोणत्याही प्रकारची शंका नाही. या ठिकाणी सर्व नागरिकांना आणि युवा सेनेच्या पदाधिकाऱ्यांना धन्यवाद देतो. परत एकदा महाशिवरात्रीच्या शुभेच्छा देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
त्यांचा आशीर्वाद होता म्हणून आज ते आपल्याला समोर उभे आहेत. फार मोठी ताकद त्यांच्या पाठीशी उभी आहे. त्यांची पण स्वतःची एक शक्ती आहे. त्यांनी जो करोना काळापासून तर आतापर्यंत जो काय दान पुण्य विकास सेवा जे काय केलंय ते फार सुंदर केलंय. त्याचं मोल नाही, त्याचं मोल महेश दादांना भेटलेले आहे, असे मी दोन शब्द त्यांच्याबद्दल बोलतो.
यावेळी माजी महापौर उमेश म्हात्रे, माजी नगरसेविका मेघा म्हात्रे, विधानसभा अधिकारी अजय गायकवाड, विधानसभा सचिव शिवदास गायकवाड, शाखा प्रमुख पवन गावडे, रितेश राजपूत, मनोज सोनी, अविनाश गायकवाड, तेजस देवकते, अजिंक्य म्हात्रे, रोहित राजपूत, निलेश म्हात्रे आदींशिवाय स्थानिक नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. शरद शिंदे, Aadiraj Media, कल्याण.